नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज जे काय गायींचे व कालवडींचे बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओ सुरुवात करू.
बुलेट तुमचीच आहे?
बुलेट नाही, बुलेट नाही.
बुलेट नाही तुमची.
विकायची का?
लिटर तर देते.
10-10 लिटर चालते. आता कधी येईल?
आता बुधवारी येईल.
बुधवारी येईल. बाकी सगळं ओके? झाड बीर
ओके, जारे सारं ओके.
कुठलं गाव आपलं?
पिपळखुट.
पिपळखुट्याची गाय आहे बघा. खाली काय?
हे गोरा.
गोर आहे बघा खाली. काय सांगितली किंमत?
काय 80,000 सांगतोय बरं.
कमी जास्त होईल? होईल. बरं, कमी जास्त होईल. 80,000 सांगितले. 20 लिटर दूध गाय देते. दाताला?
दाताला जुळले.
दाताला जुळले.
तिसऱ्या आता.
तिसऱ्या आता येईल म्हणायचं. तिसऱ्यांदा वेली बघा. सकाळ सकाळ बाजारामध्ये जर कोणी आसपास असेल तर किंमत कमी होईल सांगताना दादाने बरोबर सांगितले 80,000. त्यांच्या अपेक्षा असेल त्या अपेक्षेच्या आसपास आपल्याला सुटून जाईल गाय. आपण तर इतर बाजार बघू. कुठे गेला व्यापारी? सकाळ सकाळ शेतकऱ्यांपासून झाली. शक्यतो जास्त करून कोब्यावरती व्यापाऱ्यांच्याच गाय असतात. आता समोर तुम्हाला गाय दिसते, 24 कॅरेट, 100% ब्रीडमधली गाय. खाली काय?
कालवड आहे.
खाली पण कालवड आहे बघा. प्युअर सोनं.
मार्क आहे.
डेन्मार्कचं.
हो.
एकच नंबर. ही किती देते दूध?
12-13, 12-13 एका टायमाला.
25 प्लस गाय आहे बघा. दाताला?
दाताला आता कडदात करतो.
कडदात करणं. दुसऱ्यांदा येईल का?
हो, दुसरं.
दुसऱ्यांदा येईल बघा. काय सांगितलं किंमत?
हां.
किंमत?
किंमत 1.15.
1.15, कमी जास्त होईल. पण क्वालिटी बघा, खाली डेन्मार्कचं कालवड आहे आणि गाय पण घोड्यागत उंची, लांबी, रुंदी. 25 लिटरची गाय. खाली कालवड पण आहे सारखं देख नाही बघा. हे पण तुमच्या आहे कशा? हिचं काय सांगितलं? 85,000. असं नाही की सगळ्याच किमती लाखापर्यंत जातात. जशी गाय आहे तशी किंमत लावली जाते. नंबर सांगायची.
98 81 61 17 47.
17 47. तर डेन्मार्कचं खाली कालवड आहे. आई पण चांगली, लांबी उंची एक नंबर. 25 प्लसची गाय आहे. काही प्रॉब्लेम नाही, घेऊ शकता. लाईव्ह व्यवहार चालू जिथं असेल तिथं आपण ॲक्च्युअल बघू की कशी जाते बाबा. आता इथं लोक जे जमलेले आहेत ह्या गायसाठी जमले. व्यापारी शेतकऱ्याची गाय आहे.
तुम्हाला लाबड का बोललो आम्ही का? आम्ही म्हणलो का तुम्हाला? काय करायचं लाबड जरा द्या.
गाईचा व्यवहार चालू आहे. नोट घेतले, कितीपर्यंत जाईल कमेंट करून सांगा. गाई तिसऱ्यांदा असेल बघा आता, शिंग गेली नाही, साधी शेतकऱ्याची गाय आहे बघा, याच्यावरून समजून जायचं. वैरण टाकलेली आहे आणि शेतकऱ्याची गाय आहे, फक्त व्यापारी व्यवहार करून देतात. कितीपर्यंत जाईल बघू आपण. दोन पार्ट्या याच्यासाठी थांबलेत. थोडा आपण जास्त वेळेच्या पुढे न थांबता बाकी इतर पण बाजार बघू, कारण व्यवहाराला 10 ते 15 मिनिटं जाते तिथं. दोन पार्ट्या थांबले तिच्यासाठी. तर झाल्यानंतर आपण बघू ऍक्च्युअल कितीला जाते. शेट उठा की. मोठ्या मापाची गाय आली बघा. कशी दाताला? दाताला जुळली. म्हणजे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे बघा. दूध
दूध 12-12.
12-12 लिटर. गाय बघा काय एक नंबर तयार गाय आहे, हाड कुठं दिसत नाही आणि एकदम हेल्दी, चमकबाज, शायनिंग गायला बघा किती आहे. चारी पाकी समान आहे ती. दाताला जुळलेले आणि 12-12 लिटर दूध आहे. टाइम किती घेईल?
टाइम 8 दिवस गेले.
8 दिवस गेले बघा. एकच नंबर गाय आहे बघा. नंबर सांगायचे.
8625 09 47 55.
हां. 86250947 55.
55.
म्हैस पण तुमचे? म्हशीचं कसं आहे?
म्हशीचं 70,000.
70,000. वेत?
दुसरी आहे, 6 दात.
6 दात म्हैस आहे बघा, दुसऱ्यांदा 70,000 सांगितले. दूध?
दूध 4 लिटर पिळी पहिले.
पहिले त्याला 4-4 पिळलेले बघा. 10 लिटर दिला आरामशीर, 1 लिटर वाढत नाही का आता दुसऱ्यांदा. अजून टाइम घेईल. बरं बरं. तर व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता गुलाल पडलाय, तेवढा गुलाल आपण घेऊ. इथं व्यवहार चालू आहे. शेतकऱ्याची गाय बघा.
काय म्हणजे चेष्टा केलं, काय केली चेष्टा केली का आम्ही? मागून देऊन आलो. चेष्टा केली का?
संतोष गाडे. मोडनिंब बाजारातला पहिला गुलाल सकाळ सकाळ पडला बघा. संतोष गाडे यांच्या दावणीतले गाय आहे. गाय आहे 20 प्लसची गाय आहे बघा. कसा गेलाय, कसा झाला व्यवहार बघू. कसा कसा झाला शेट व्यवहार? कसा कसा झाला?
85ला.
ही 85,000ला आणि ही?
ही एक पाचला दिली.
एक पाचला. दूध जास्त आहे गाईला. दूध किती?
12 लिटर पिळले.
12-12 पिळेले बघा. 1,05,000ला. गाय बघून किमती त्या बांडे बुंडे 100 टक्क्यातली गाय आहे. ही शिंगटी गाय आहे. तुम्हाला पाठीमागून दाखवतो कशी गाय आहे. तर अशा रेंजमध्ये 85,000 आणि 1,05,000. तर एकंदरीत असा थोडा व्यवहार होतो. अजून गाय आहेत ह्यांच्याकडे विक्रीसाठी. अजून किती गाय आहेत? गाय किती आहेत अजून? सात आहेत का? पाच. टोटल सात गाय आणल्या होत्या बघा. आणि शेतकऱ्याची बघा इथे एक आहे. शेतकऱ्याच्या दगडाला बांधलेली कालवड आहे. पहिले वेताची. एकच नंबर. कुठल्या गावचे? परांड्यावरून आली. पहिल्यातच आहे. एकच नंबर वासरू मामांनी सांभाळले बघा. बांड बुंड जर्मन पॅच. अजून टाइम किती?
4-5 दिवसात येईल.
4 ते 5 दिवसात येईल बघा. काय अंदाज तुम्हाला किती आवड?
90,000.
90,000. बरोबर आहे. दाताला कडदात पाडा गेलेला आहे, दूध देणार आहे. 90,000 सांगितलंय. व्यवहाराला कमी जास्त होत असतं, पण मामाने पण व्यवस्थित सांगितलं. बघा कसं पहिल्या व्यताचं कडदात वासरू, जर्मन पॅच, एकदम बांड बुंड क्वालिटीचं माल. आपण बघू अजून इथं अण्णा ढाणे वाजतात त्यांची दावण आपण आता बघणार आहे. दावणीला आज त्यांनी कालवडी पण आणलेल्या आहे. लाल माती ओळखू शकता, वस्तादांची एक पहिचान असते लाल माती. तर त्यांनी मार्केटमध्ये त्यांच्या गायींखाली लाल माती टाकून घेतली स्पेशल, आणि कुस्ती बी लाल मातीतली. पैलवान,
हो, या की काय तुमचं.
आज कालवडी पण आणल्या त्या काय? हो, कालवडी पण आणल्या.
कालवडी बी आणले ते.
काय सांगितलं कालवडी?
कालवडीचे 40,000 रुपये सांगते दोन्ही.
दोन्हीचं 40, 20-20 हजाराला कालवडी बघा. बांड्या बुंड्या आहेत, शिंग नाही ते.
ठीक नाही ते अजिबात.
ओके. बाकी इतर गाई?
आहेत की एक वेलेले आणि दोन कच्चे आहेत.
काल आपण व्हिडिओ टाकला होता, घरनं काय गेले?
घरने एक वेलेली दिली.
वेलेली दिली. त्यातले या तीन राहिले आता.
त्यातले तीन राहिले.
काय सांगितलं त्या बांडीचं?
पलीकडे बांडीचे एक दहा.
1.10. दूध?
तिला 25 किलो दूध आहे.
25 प्लस दूध आहे बघा. अजून लय ढिले आहे गाई, 8 ते 10 दिवस घेईल.
वर.
वर घेईल, 15च्या आसपास येईल. कारण गुड्या जी सांगतात ती कास भरपूर, तिला बसायला येणार नाही.
कच्ची होती, आज आणायची नव्हती, पण माल नसल्यामुळं जरा आणली, दुसरं काय नाही.
हा, बाजारामध्ये आणले.
अजून कच्चीच आहे, लई माप लागणार आहे.
ओके. दाताला कशी?
दाताला सहा दात.
सहा दात. हे
ती चार दात आहे, कालवड आहे, वेलेलं आहे.
चार दात, पहिल्या वेताचं कालवड आहे बघा. दूध देईल की?
ती ताजं येलेलं आहे.
ताजं वेलेलं आहे आत्ता. खाली काय झालं?
कालवड झालेलं आहे.
होय. आणि ती पलीकडली?
पलीकडे आहे, पलीकडे पलीकडे लगेच ज्येष्ठ आहे.
बरं, किंमत?
किंमत 1 लाख रुपये.
हं?
1 लाख रुपये.
1 लाखाच्या आसपास जाईल. व्यवहाराला बसल्यावर किमती कमी जास्त होतात. सर्रास गोट्यावरनं गाय जातात. कुरडू येथे गोटा आहे त्यांचा. नंबर सांगा की.
7776.
7776.
012776.
012776. अण्णा ढाणे वसतात. तुम्ही विचारा, माढा तालुक्यात तुम्हाला त्यांच्या गोट्यावरती घेऊन जातील. आणि गोट्यावरती 30+ गाय आहेत. तर मला वाटतंय पिळून घ्यायची, गॅरंटीवर गाय घेऊ शकता. बाजारात यायचं. बाजारामध्ये रविवार आणि शनिवार बाजारामध्ये असतात. शनिवारी तर कंपल्सरी असतात मोडणीमध्ये. तर एकदा व्हिजिट करा. आता थोडं आपण कालवडी कशा आहेत ते पण बघू. येतो का? ती दोन कालवड आहे ती बघा. मामा, काय सांगितलं मामा यांचं? किती सांगितलं? 10,000. 10,000ला जोडी. लय त्याच्यावर सांभाळ ती हो. महेश कोळी यांच्या दावणीला आपण प्रत्येक बाजारी पार्ट्या गाई आणि कालवडींचा व्हिडिओ यांचा टाकत असतो. आज सकाळ सकाळ सगळे दावण विकलेले आहे. ही पार्टी गाय दिले, कशी दिली? 20,000ला दिली बघा पार्टी गाय. काय गाभण वगैरे होते? खाली गई. 20,000ला, 4-4 लिटर दूध असेल, 4-5 4-5 लिटर दूध. 20,000 फक्त कालवडींच्या किमतीत. आणि ही कशी? 30,000ला, 15-15 हजाराला बघा. कास तर कशी बाळ कास आहे बघा, पाठीमागून आपल्याला दिसते. 15-15 हजाराला दोन. आणि अशाच जर पार्ट्या काही तुम्हाला कालवडी घ्यायच्या असल्या, तर नंबर सांग.
99 70 26 74 75.
26 7475. एनी टाइम कधी मोडणीमध्ये आला, बाजारात इथं असते. त्या बाजारात तुम्हाला शेड दिसते, त्या शेडमध्ये दावण असते समोर. इथंच घर आहे त्यांचं. त्याच्यामुळे कधी आला, पार्ट्या काही पाहिजे असतील, फोन करा, तुम्हाला फोटो व्हिडिओ मिळतील. आणि आला तर डायरेक्ट बघायलाच मिळेल. आणि चांगल्या किमतीमध्ये चांगल्या कालवडी तुम्हाला 15-15 हजारामध्ये बघा कसल्या कालवडी मिळेल. तर कसा वाटला व्हिडिओ? एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजार आपण शेतकऱ्यांपासून व्यापाऱ्यापर्यंत सगळा दर सांगत असतो. विकलेल्या गायी दाखवतो, विकायला आलेल्या गायी दाखवतो, व्यवहार चालू सापडले तर व्यवहार दाखवतो. त्याच्यामुळं एक लाईक, शेअर, सबस्क्राईब होऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.